तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सध्या म्हाडाच्या वेगवेगळ्या मंडळामार्फत वेगवेगळ्या ठिकाणी सोडती काढलेल्या आहेत, त्याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि अनेक ठिकाणी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पण आता या सोडतींना कुठेतरी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर म्हाडाच्या पुणे मंडळाकडून जवळजवळ सहा हजार दोनशे चौऱ्याण्णव घरांसाठी जाहिरात प्रसिद्ध झाली होती. दहा ऑक्टोबरला हे सगळी लॉटरी अनाऊन्स केली होती आणि ऑक्टोबरपासून ते आज तक आहेत या पुण्याच्या लॉटरीतील जी काही घरे आहेत म्हणजे वीस टक्के सर्वसमावेश योजना, पंधरा टक्के सामाजिक योजना, प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य योजना आणि पी एम ए वाय अर्थातच प्रधानमंत्री आवास योजना या सगळ्या योजनेअंतर्गत या ठिकाणी जवळजवळ सहा हजार दोनशे चौऱ्याण्णव घरे उपलब्ध केलेली आहेत. त्याशिवाय म्हाडाच्या कोकण मंडळाकडून जवळजवळ दोन हजार दोनशे चौसष्ट घरे ही ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा आणि पालघर जिल्ह्यामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर आता पुन्हा एकदा या सोडतींना मुदतवाढ देण्यात आलेली आहे. नेमका आता ही नवीन मुदत मुदतवाढ कधीपर्यंत आहे, नेमका याची लॉटरी कधी होणार आहे आणि दोनही मंडळांतर्गत जे काही योजना आहे त्या योजनेसाठी जे जे काही शेड्यूल आहे, जे काही वेळापत्रक आहे ते वेळापत्रक नेमका काय आहे हे आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज. तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की जे काही म्हाडाच्या पुणे आणि कोकण मंडळाकडून जी काही लॉटरी काढली गेलेली आहे त्याच्यामध्ये पुण्यामध्ये आपण पाहिले की सहा हजार दोनशे चौऱ्याण्णव घरे आहेत, त्याच्यात काही घरे ॲड ॲड केलेली आहेत. ही सगळी घरे वीस टक्के सर्वसमावेश योजनेअंतर्गत सुद्धा बऱ्यापैकी अडीच ते तीन हजार घरे या फक्त वीस टक्के सर्वसमावेश योजनेअंतर्गत उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आणि आता कुठेतरी जे काही पूर्वीचे शेड्यूल होते मित्रांनो, पूर्वीचे शेड्यूल जे काही होते त्याला पुन्हा रिवाईज करून एकदा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. जी काही अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस जी काही तारीख होती ती वाढून अकरा डिसेंबर करण्यात आली होती आणि आता पुन्हा अकरा डिसेंबरची तारीख ही पुन्हा पंधरा दिवसांनी वाढवण्यात आलेली आहे. अर्थातच म्हाडाच्या पुणे मंडळाची जे काही लॉटरी आहे त्या लॉटरीची अंतिम तारीख एकतीस डिसेंबर केलेली आहे मित्रांनो. आणि जे काही कोक म्हाडाची कोकण मंडळाची लॉटरी आहे त्याची अंतिम तारीख ही चोवीस डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आलेली आहे, त्याची मुदत वाढवण्यात आलेली आहे. याचे म्हणजे कारण पाहिले मित्रांनो, बऱ्यापैकी जे काही खरं तर आतापर्यंत जे काही वीस टक्के सर्वसमावेश योजनेला प्रतिसाद मिळत होता तोही कुठेतरी आता कमी कमी होत असल्याचं दिसून येत आहे. याच्यामागची सर्वात महत्त्वाची कारण आहेत मित्रांनो, बिल्डरांकडून लावले जाणारे अनाठाई शुल्क जे म्हाडाच्या विजेत्यांना एक्सपेक्टेड नाहीत, कारण जे काही शुल्क आहेत ते फार मोठ्या प्रमाणात घेतले जातात. साधारण जर बोलायचं झालं तर पार्किंग शुल्क असेल ते पा पुण्यासारख्या ठिकाणी तीन तीन चार चार लाख रुपये घेतलं जातं. कोकणसारख्या ठिकाणी जवळजवळ ते शुल्क सहा सहा सात सात लाखांनी घेतलं जातं. ते डिपेंड आहे की ते बिल्डरची सोयीसुविधा आहेत. त्याशिवाय डेव्हलपमेंट चार्जेस आहे, जी एस टी आहे किंवा इतर अनेक चार्जेस हे लावले जातात आणि कुठेतरी या घरांची किंमत ही भरपूर मोठ्या प्रमाणात वाढलेली असते. कारण जाहिरातीमध्ये देताना फक्त म्हाडाची सेल कॉस्ट ज्याला आपण किंवा विक्री किंमत म्हणतो ती दिलेली असते, पण त्याच पण त्याच्यामध्ये बिल्डरांचे इतर चार्जेस ॲड केलेले नसतात. आणि म्हणून कुठेतरी एकदा फॉर्म भरल्यानंतर घर लागल्यानंतर विजेत्यांना समजतं की या ठिकाणी घरांची किंमत बावीस लाख जरी असली तरी आपल्याला त्यासाठी पस्तीस ते चाळीस लाख रुपये मोजावे लागणार आहेत, हे त्यांना घर लागल्याच्या नंतर समजतं. आणि म्हणून कुठेतरी मागच्या वर्षीपासून वीस टक्के सर्वसमावेश योजनेकडे जो काही ओढा होता, जो काही मॉब होता तिकडे वळणारा, तोही आता कुठेतरी मागे सरकत असल्याचं दिसून येत आहे. जसं मी सांगितलं की हे महत्त्वाची कारण आहेत मित्रांनो. त्याशिवाय पजेशनच्या बाबतीत खूप डिले होत आहेत, अनेक प्रकल्प पजेशनच्या बाबतीत डिले होत आहेत, त्यामुळं कुठेतरी ह्या सगळ्या ह्या सगळ्या बाबी यासाठी कारणीभूत आहेत असं मला वाटतंय. आता जे काही कोकण मंडळाचे लॉटरी आहे, कोकण मंडळाचे जे काही घरे आहेत मित्रांनो दोन हजार दोनशे चौसष्ट ही फक्त लॉटरीसाठी जी घरे आहेत, अकरा हजार साडे अकरा हजार ही प्रथम इयरच प्रथम प्राधान्यासाठी सुद्धा उपलब्ध केलेली आहेत, त्यामध्ये सुद्धा वीस टक्के सर्वसमावेश योजनेची घरे आहेत. परंतु त्या व्यतिरिक्त लॉटरीसाठी जी दोन हजार दोनशे चौसष्ट घरे सुद्धा या लॉटरीमध्ये उपलब्ध आहेत. त्याच्यामुळे दोन्ही ठिकाणी तुम्ही अर्ज करून तुम्ही घराचं स्वप्न पूर्ण करू शकता. पण मागील काही दिवसापासून या लॉटरीला पाहिजे तसा प्रतिसाद मिळत नाहीये आणि त्याच्यामुळे सांगितलं की जे काही वीस टक्के सर्वसमावेशक योजना आहे, जे काही पंधरा टक्के सामाजिक योजना आहे, त्याचे जे काही म्हणजे अनुभव आहेत मागील विजेत्याचे, ते अनुभव फार वाईट असल्याचं दिसून येत आहे. उदाहरणार्थ बिल्डराकडून घर नाकारणे, अनाठाई त्यांना परेशान करणे, नको त्या बाबीची मागणी करणे, यामुळं कुठेतरी हे विजेते नाराज होत आहेत आणि पुढील लॉटरीमध्ये हे विजेते फॉर्म भरताना धजावत नाहीत, किंबहुना ते मित्रांना किंवा नातेवाईकांना सुद्धा सांगतात की आमच्यासोबत असा असा प्रकार घडलेला आहे, तुम्ही यासाठी अर्ज करू नका. आणि म्हणून इथेही कुठेतरी ही बाब महत्त्वाची मित्रांनो, त्याच्यावरही कुठेतरी म्हाडाने लक्ष देणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं जे काही कोकण मंडळातलं गोदरेज प्रॉपर्टीज आहे, गोदरेजचा जे काही प्रकल्प आहे मित्रांनो पनवेलचा, तेथील काही विजेत्यांना खूप वेगळे अनुभव आलेले आहेत. ते अनुभव मी पुढच्या भागात शेअर करणार आहे. त्यांचं काय म्हणणं आहे त्यांच्याशी मी स्वतः बोलणार आहे, त्याच्याकडून जे काही त्यांचे अनुभव आहेत ते मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. दुसरं पुणे मंडळाचे जे काही लॉटरी आहे त्याच्यामध्ये सुद्धा यावेळेस बऱ्यापैकी कमी प्रतिसाद देतो, हवा तसा प्रतिसाद वाढत नाही. आणि याच्यामध्ये कारणं सुद्धा आपण डिस्कस केलेली आहे की ह्या सगळे कारणं आहेत जी खाजगी विकास संघाच्या घरांसाठी कारणीभूत आहेत. राहिला प्रश्न म्हाडाच्या घरांचा, तर म्हाडाच्या घरांचे जे लॉटरीतील घरे आहेत त्याच्याही किमती बऱ्यापैकी जास्त असल्याचं दिसून आलेलं आहे. म्हणजे खोणी, कल्याण, शिरढोण, गोठेघर हे कोकण मंडळाचे घरे आहेत. त्याशिवाय जे काही पुणे मंडळात म चाकण भाळुंगे, ताथवडे आहे किंवा इकडे कागलचा प्रकल्प आहे, शिरूरचा प्रकल्प आहे, याही प्रकल्पाच्या ठिकाणी किंवा मोरवाडे आहे, पिंपरी वाघरी आहे, याही प्रकल्पाच्या किमती क जास्त असल्याचं कुठेतरी सांगण्यात आलेले आहे. आणि त्याच्यामुळे याला जसा प्रतिसाद हवा तसा तो मिळताना दिसत नाही आणि त्याच्यामुळे दोन्ही लॉटरीचं कुठेतरी जे काही एक्सटेन्शन आहे ते मिळाल्याचं दिसून आलेलं आहे. परंतु म्हाडाकडून जे कारण सांगितले की मित्रांनो की आचारसंहिता होती, बरेच इलेक्शनच्या कामामध्ये बरेच कर्मचारी गुंतले होते, त्याच्यामुळे आणि ऑफिसेस शासकीय कार्यालय बरीच बरे मोठ्या प्रमाणात बंद होते, त्यामुळे बरेच जणांचे कागद हे आलेले नाहीत, बऱ्याच जणांचे अप्रूव्ह आलेले नाहीत, बऱ्याच जणांचे कागदपत्राची पडताळणी झालेली नाही. म्हणून आता कुठेतरी जे काही लॉटरी आहे पुण्याची आणि म्हाडाची कोकण मंडळाची, दोन्ही लॉटरीला आता मुदतवाढ मिळालेली आहे. नेमकं त्याचं नवीन शेड्यूल काय आहे आपण पाहूया. आता पहा मित्रांनो, कोकण मंडळाची जी काही लॉटरी आली होती दोन हजार दोनशे चौसष्ट घरांची वीस टक्के सर्वसमावेशक योजना, त्याच्यामध्ये सुरुवात झाली होती अकरा ऑक्टोबरला आणि बारा ऑक्टोबरपासून आपण ते ऑनलाईन अर्ज किंवा ऑनलाईन पेमेंट झालं होतं.
ॲप्लिकेशन आता जे काही आहेत मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत. ऑनलाईन पेमेंट सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत. एन एस टी किंवा आर टी जी एसद्वारे पेमेंट करायचं असेल तर त्याची तारीख आहे सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत. ड्राफ्ट ॲप्लिकेशन पब्लिश, पहिली यादी लागणार आहे, पहिली प्रारूप यादी लागणार आहे आठ जानेवारी दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजता. त्याच्यानंतर फायनल ड्राफ्ट लिस्ट लागणार आहे मित्रांनो सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजता. लॉटरी होणार आहे एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. आता बघा, लॉटरी पुण्याची होणार आहे, कोकण मंडळाची लॉटरी मित्रांनो एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता होणार आहे. म्हाडाच्या सभागृहामध्ये ही लॉटरी होणार आहे आणि रिफंड तुमचं स्टार्ट होणार आहे चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून. तुमचे जे काय अनामत रक्कम आहे, जर तुम्हाला घर नाही लागलं तर ती अनामत रक्कम तुमच्या खात्यावर परत केली जाणार आहे. त्याशिवाय पुणे मंडळ, आता पुणे मंडळाचे सुद्धा जे काही शेड्यूल होतं, पूर्वीचे शेड्यूल आपण पाहिले की दहा ऑक्टोबरपासून त्याचे ऑनलाईन अर्ज सुरू झाले होते आणि ऑनलाईन पेमेंट दहा ऑक्टोबरपासून सुरुवात झाली होती. ॲप्लिकेशन येणार आहे मित्रांनो, शेवटची तारीख आहे पुणे मंडळासाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत. ऑनलाईन पेमेंट आहे मित्रांनो दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत. N F T R T G S payment करायचे तुम्हाला तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रात्री अकरा दुपारी तीन वाजेपर्यंत. त्याशिवाय ड्राफ्ट लिस्ट पहिली यादी लागणार आहे तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजता. फायनल ड्राफ्ट लिस्ट लागणार आहे मित्रांनो वीस जानेवारी दोन हजार पंचवीस दुपारी एक वाजता. आणि त्याच्यानंतर ड्रॉ लॉटरी होणार आहे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता आणि रिफंड तुमचं होणार आहे, स्टार्ट होणार आहे पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळी सव्वा अकरा वाजता. याचं रिफंड तुमच्या खात्यावरती जमा करायला सुरुवात केलं जाणार आहे. हे नवीन शेड्यूल मित्रांनो जे म्हाडाकडून देण्यात आलेलं आहे.
त्याशिवाय अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, नवी मुंबईमध्ये जे काही Cidcoची सव्वीस हजार घरांची माझे पसंतीचे Cidcoचे घर जी काही योजना आलेली आहे त्या योजनेत सुद्धा मुदतवाढ मिळालेली आहे. अर्थातच अकरा डिसेंबर जी काही तारीख होती आता ती वाढून सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत Cidcoच्या योजनेची सुद्धा मुदत वाढवण्यात आलेली आहे. आणि म्हणून एकंदरीत म्हाडाची लॉटरी असेल किंवा Cidcoची लॉटरी असेल या सगळ्या लॉटरीची तारीख आता नव्याने वाढवण्यात आलेली आहे.
काही जणांना जर काही कारणास्तव तुम्हाला अर्ज करता आले नसतील, काही कारणास्तव तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय झाले नसतील, काही कारणास्तव तुम्हाला डॉक्युमेंट्स काढता आले नसतील, तर आता पुन्हा पंधरा दिवसाची तुम्हाला मुदतवाढ मिळालेली आहे आणि या पंधरा दिवसामध्ये तुम्ही पुन्हा एकदा नव्याने अर्ज करून या म्हाडाच्या लॉटरीसाठी तुमचं नशीब आजमावू शकता. आता इतर जे काही व्हिडिओ मित्रांनो, आता अनेक दिवसापासून प्रश्न येतो मित्रांनो की तुम्ही साईट व्हिजिट करा किंवा तुम्हाला आम्हाला सॅम्पल फ्लॅट दाखवा. मागील आपण पाहिलं की मागील बऱ्याच दिवसापासून आपण काहीच मोजकेच सॅम्पल फ्लॅट बनवलेले, आपण प्रत्येक ठिकाणी पोहोचू शकलो नाही, त्याचे कारणंसुद्धा आपण डिस्कस केलेले आहे. पण लवकरच आपण आपले काही वार्ताहर नेमणार आहोत मित्रांनो. आर के प्रॉपर्टी न्यूज पुण्यासाठी, नवी मुंबईसाठी, ठाण्यासाठी म्हणा किंवा मुंबईसाठी आपण वार्ताहराची नेमणूक करणार आहोत. आपल्याकडे वार्ताहर पुणे, नवी मुंबई, मुंबई म्हणजे मुंबई ठाण्यासाठी एडिटर लागणार आहेत आपल्याला आणि त्याशिवाय डेटा एंट्री ऑपरेटर या पाच पदं आपण आपल्या चॅनलसाठी भरणार आहोत.
जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल, वरती आय बटनमध्ये लिंक देतो किंवा व्हिडिओच्या शेवटी लिंक देतो, तो व्हिडिओ तुम्ही पहा. त्याच्यामध्ये तुम्हाला जर वाटत असेल की मी त्यासाठी केपेबल आहे, मी मला आर के प्रॉपर्टी न्यूज सोबत काम करायचं आहे, तर नक्कीच तुम्ही आम्हाला जॉईन करू शकता. आणि त्याच्यानंतर लगेच आपण जे काही सॅम्पल फ्लॅट आहे, जे काही साईट व्हिजिट आहे त्या सुरू करून तेथील अपडेट देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला जर वाटत असेल की तुम्हाला सुद्धा आर के प्रॉपर्टी न्यूज सोबत काम करायचं आहे, तुम्ही चांगल्या प्रकारे वार्तांकन करू शकता, तुमच्याकडे ते गट्स आहेत, तुमच्याकडे ते स्किल आहे, लोकांमध्ये जाण्याची तयारी आहे, तुम्हाला रिअल इस्टेटची माहिती आहे, तुम्हाला म्हाडाचे सिडकोच्या योजनेबद्दलची माहिती आहे, तुम्ही साईटवर जाऊन व्हिडिओ बनवू शकता, साईट व्हिजिट करू शकता, तर मात्र नक्कीच तुमचं स्वागत आहे. तुम्हाला मित्रांनो, तुम्हाला शुक्रवारपर्यंत तुम्हाला यासाठी ऑनलाईन जे काही तुमचं व्हिडिओज आहेत ते तुमच्या दिलेल्या माझ्या या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती तुम तुमचे बायोडेटा, तुमचे बनवलेले व्हिडिओज तुम्हाला एका साईटवर जाऊन, कुठल्या तरी एका साईटवर जाऊन सेल्फी मोडमध्ये तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे, त्या प्रकारची माहिती द्यायची आहे आणि तो व्हिडिओ आमच्याकडे पाठवायचा आहे. मित्रांनो, दहा ते बारा मिनिटापर्यंत तुमचा व्हिडिओ असणं आवश्यक आहे. जास्त वेळ नाही मित्रांनो, शुक्रवारपर्यंत तुमचे व्हिडिओ आमच्यापर्यंत आले पाहिजे. म्हणून लवकरात लवकर तुम्हाला जर अशी आवड असेल, तुम्हाला डेटा एंट्री ऑपरेटरची आवड आवड असेल, म्हणजे तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरता येतात, तुम्हाला ऑनलाईन कामं करता येत, तर तुमचं स्वागत आहे. त्याशिवाय तुम्हाला एडिटिंग करता येते, चांगल्या प्रकारे एडिटिंग करता येते, तर तुमचं सुद्धा स्वागत या ठिकाणी आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही लिंक दिली मित्रांनो, त्याच्यामध्ये तुमचे बायोडेटा टाका. तुम्ही जर एडिटर असाल तर तुम्ही एक एडिट केलेला व्हिडिओ पाठवा. तुम्हाला जर वार्तांकन करायचं आहे, वार्ताहर म्हणून काम करायचं असेल तर मग तुम्हाला एका प्रकल्पाचा, कोणत्याही एका प्रकल्पाचा व्हिडिओ, म्हणजे पुणे मंडळाचा असेल, नवी मुंबईचा असेल, ठाण्याचा असेल, तर तुम्हाला एक व्हिडिओ बनवून आमच्याकडे पाठवायचा आहे. त्याच्यात सगळी माहिती इन्क्लूड करायची आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला तुमचं नाव आणि तुमचं पत्त, जे काही मोबाईल नंबर आहे तो तिथे डिस्प्ले करायचा आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.